छत्रपती संभाजीनगरचे नवनियुक्त जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी आज पदभार स्वीकारला. पदभार स्वीकारताच कन्नड तालुक्यातील पिशोर येथील सोनगिरी टेकडी येथील रहिवाशांनी अतिक्रमित जमिनीवरील घर आणि घरकुलांच्या प्रश्नासंबंधी तसेच गायरान प्रश्नांवर त्यांना निवेदन देण्यासाठी छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी कार्यालय गाठले होते. पाहुयात. जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांचा आज कार्यकाळाचा पहिला दिवस. पहिल्याच दिवशी निवेदन देण्यासाठी तब्बल 200 पेक्षा जास्त निवेदनकर्ते उपस्थित होते. जिल्हाधिकाऱ्यांनी निवेदन स्वीकारले आणि लवकरच पुढील कारवाई होईल असे आश्वासन दिले. यानंतर सर्व निवेदनकर्त्यांनी तब्बल 500 फुटाची लांबच लांब रांग करून टाळ्या वाजवून नवनियुक्त जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांचं स्वागत केलं. जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी सर्वांचा आभार व्यक्त केलं. आजचा पहिला दिवस निश्चितच जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांना लक्षात राहील अशी चर्चा परिसरात सुरू होती.
आम्ही सर्व कन्नड तालुक्यातील पिशोर गावातील नागरिक आहोत. आमच्या मागण्या असं आहे की गट नंबर 606मध्ये एक गायरान जमीन आहे. त्या जमिनीमध्ये आम्ही 30 वर्षापासून राहतो आहे आणि त्या पूर्ण जागा अतिक्रमित आहे आणि शासनानं जो GR काढला आहे की अतिक्रमित झालेल्या जागेवर घरकुल द्यायचं, मोदी साहेबांचा जो अजेंडा आहे की सर्वांना घर म्हणून, त्या अंतर्गत की आम्हाला ते घर आमचे कायमस्वरूपी ग्रामपंचायतमार्फत व तहसीलमार्फत करून देण्यात यावे, यासाठी आम्ही सर्व जिल्हाधिकारी साहेब, स्वामी साहेब, कलेक्टर यांना भेटलो. त्यांनी आम्हाला शब्द दिला आहे की आम्ही तुम्हाला 8 दिवसात या प्रकरणात मोठी मिटिंग घेतो आणि तुम्हाला या सर्व कामाचं पूर्ण काम करून देतो, असा त्यांना आम्हाला शब्द दिला आहे.
आज किती जण आहेत
आम्ही सर्व अतिक्रमित आमचे 208 घरे आहेत. 265 पूर्ण आमचे अतिक्रमित घरं आहेत.
बरं, आज हे सगळे लाईनमध्ये उभे आहेत, त्याचा अर्थ काय?
आम्ही साहेबांना आम्हाला शब्द दिल्यामुळं आम्ही सर्वजण साहेब आज इथं पहिल्यांदा रुजू झाले, त्यासाठी आमचं स्वागत त्यांचं करावं, एक म्हणजे टाळ्याच्या घरात त्यांचं स्वागत करावं, यासाठी आम्ही सर्व इथं उभं आहोत. माझं नाव राजू दगडू मोकाशे, पिशोर. मी सामाजिक कार्यकर्ता आहे आणि माझे मित्र पप्पू सेठ दौंगे हे सुद्धा एक सामाजिक कार्यकर्ते आहे. आम्ही सर्व सामाजिक काम करतो आणि हे सर्व लोक गरीब आहे, यांना कुठल्याच प्रकारचं घर नाही, जमीन नाही, काही नाही यांना. त्यासाठी आम्ही या सर्व लोकांना सकाळचं 7 वाजेपासून माननीय या जिल्ह्याचे केंद्रीय मंत्री भागवतजी कराड साहेब यांच्याकडे निवेदन दिलं आम्ही व त्यांनी आमचे कलेक्टर साहेबांची भेट घालून दिली आणि कलेक्टर साहेबांना त्यांनी सांगितलं की यांचं एवढं काम करून द्यावं. भागवत कराड साहेबांचे व आम्ही जिल्हाधिकारी साहेबांचे खूप खूप असे आभार मानतो व त्यांचं आम्ही अभिनंदन करतो.